जेव्हा वाढ मिळाली म्हणजे मोठ्या आंदोलनातून, तर त्यावेळेस सगळ्यात हे सगळेच म्हणजे कष्टकरी ते एका जमानं एका जोमानं महाराष्ट्रातून येणाऱ्या सगळ्यांना सांभाळत होते. म्हणजे नुसता म्हणजे परेल डेपो नुसता डेपो नाही, तर महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांना चा भार उचलणारा हा डेपो आहे. आणि ही सगळी सन्माननीय माणसं ही तेवढ्या मोठ्या कुवतीची आणि लायकीची आहेत आणि त्यामुळं नको म्हणजे कधीच नव्हती एवढी 6,000 रुपये वाढ पगारात झालेली आहे. हे सगळे श्रेय यांचंच आहे. मला आज जास्त बोलायचं ह्याच्यासाठी नाही की मैं मुल्ला जी की बहुत हर बकरा ईद पे बिर्याणी खाए वाला हूँ घर से लाए वाली, इसलिए मैं आज ज़्यादा नहीं बोलूँगा. लेकिन मैं तिन्ही सत्कार मूर्तींना मी विनंती करेल की माझं हॉटेल इथे परेल वेस्टला म्हणजे ईस्टला हॉटेल वाडा म्हणून आहे. आपण सहकुटुंब सगळेजण माझ्या वाडा हॉटेलवर कार्यक्रम संपल्यानंतर जेवायला मी निमंत्रित करतो तुम्हाला. त्याचबरोबर मला इथं आलं म्हणजे मला सांगून जावं लागेल साहेब, तुम्ही जे संचलन करता एवढं नाही जमत. मी रात्री उशिरा, जिम्मेदारीने सांगतो, रात्री उशिरा एक 11 वाजता सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांसोबत माझी चर्चा झाली. मी थोडा म्हणजे तटेल माणूस आहे, माझं बोलणं लांब झाल्याच्या नंतर मी त्यांना आणि व्यवस्थापकीय संचालकांना सुद्धा मी कल्पना दिली की 3 तारखेच्या बैठकीला मला 3 गोष्टी पाहिजेत, तर मी बैठकीला येतो, नाहीतर मी बैठकीला येत नाही. एक, सातवा वेतन आयोग जर तुम्ही देणार असाल तर मी तिथे येतो, नाहीतर मी येणार नाही. 2, मी त्यांना सांगितलंय की तुम्ही शिस्त आवेदन पद्धत रद्द करण्याच्या बाबतीत जर तुम्ही कमिटी स्थापन करणार असाल तर मी येतो, नाहीतर मी येणार नाही. आज एक गोष्ट गोड तुम्हाला सांगू इच्छितो त्या चर्चेतली, जे की तुमच्या हक्काची आहे, ते काय कोणी म्हणजे दिलेली नाही आहे साहेब. ते म्हणजे आपलं ते काय तुमचं ती वाढ जी असती ह्याची DA, हां कोणती महागाई भत्ता, हा तर तो जो आहे तो 3 तारखेला ते देऊत असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, जे पगारातली तफावत आहे ती देऊ, परंतु ती तफावत तुमच्या हक्काचीच आहे, त्यामुळं मी त्या बैठकीला जाणार नाही. मी परत एकदा तुम्हा सगळ्यांना घेऊन जाईल आणि सातव्या वेतन आयोगासाठी घेऊन जाईल, एवढं मी बोलतो, शुभेच्छा देतो. कायम मी आपल्यात आहे, आपल्यातच राहायचं आहे. मी इथं कोणतंही पुढारपण करायला आलो नाही, कारण ही सगळी माझ्यासाठी ना गुलाबाची फुलं आहेत, गुलाबाची झाडं आहेत. ही सगळी नागरगोजेपासून सगळी माणसं त्या आंदोलनात लढलेली आहेत. आणि जनसंघ माझा नाही, जनसंघ यांचा आहे. जनसंघाला मालक नाही, जनसंघ या कर्तृत्वानांचा आहे. एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो, थांबतो. वंदे मातरम.